चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीची हळूच या हो हळूच या ही कविता बघणार आहोत आणि या कवितेचे लेखक आहेत कवी कुसुमाग्रज. कवी कुसुमाग्रज यांनी ही कविता लिहिलेली आहे. तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर बघूयात हळूच या हो हळूच या ही कविता तालासुरात आपण बघूयात, चालीमध्ये बघूयात. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. हिरव्या पानांतून वरती येवोनी फुललो जगती. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. हृदये आमुची इवलीशी, परिगंधाच्या मदिराशी. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. हासून डोलून देतो उधळून सुगंध या तो सेवाया. हासून डोलून देतो उधळून सुगंध या तो सेवाया. हळूच या हो हळूच या, हळूच या पण हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू. हळूच या हो हळूच या, हळूच या पण हळूच या. कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. हळूच या हो हळूच या, हळूच या पण हळूच या. तरे तरेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. निर्मल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया. निर्मल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया. हळूच या हो हळूच या, हळूच या पण हळूच या. हळूच या हो हळूच या, हळूच या पण हळूच या. धन्यवाद.